ब्रह्मांड न्यूजच्या प्रेक्षकांसाठी खुशखबर. दिनांक 1 जानेवारी 2025 पासून 2% महागाई भत्ता वाढ करणेबाबत दिनांक 28 मे 2025 रोजीचा शासन निर्णय निर्गमित. आज दिनांक 28 मे 2025 रोजी विधी व न्याय विभागामार्फत निर्गमित करण्यात आलेल्या शासन निर्णयानुसार केंद्र सरकारच्या धर्तीवर 2% DA वाढ करण्यास मंजुरी देण्यात आलेली आहे. सदर शासन निर्णयानुसार नमूद करण्यात आले आहे की केंद्र सरकारच्या वित्त व व्यय विभाग, नवी दिल्ली यांच्या पत्र क्रमांक 1/1/1/2025, दिनांक 2 एप्रिल 2025 रोजीच्या प्रतनुसार महाराष्ट्र राज्यांमधील विधी व न्यायिक विभाग अंतर्गत कार्यरत अधिकारी संदर्भातील माहिती अग्रेषित करण्यात आलेली आहे. महागाई भत्तामध्ये 2% वाढ. सदर शासन निर्णयानुसार दिनांक 1 जानेवारी 2025 पासून केंद्र सरकारच्या धर्तीवर नमूद अधिकारी तसेच पेन्शनधारकांना 2% म्हणजेच एकूण DA 53%वरून 55% करणेबाबत मंजुरी देण्यात आलेली आहे. थकबाकी रक्कम अदा करण्याचे निर्देश. सदर शासन निर्णयानुसार दिनांक 1 जानेवारी 2025 पासून महागाई भत्त्याची थकबाकी अदा करण्याचे निर्देश देखील देण्यात आलेले आहेत. कोणत्या अधिकाऱ्यांना DAची वाढ मिळणार? यापूर्वीच्या सामान्य प्रशासन विभागाच्या निर्णयानुसार अखिल भारतीय सेवेतील अधिकारी तसेच सेवानिवृत्त पेन्शनधारकांना DA वाढ लागू करण्यात आलेली होती. सदर निर्णयानुसार राज्यातील न्यायालयातील न्यायिक अधिकारी तसेच न्यायिक सेवानिवृत्त अधिकाऱ्यांना DA वाढ लागू करण्यात आली आहे. यामुळे आता सदर अधिकाऱ्यांना मे महिन्याच्या वेतन आणि पेन्शन देयकासोबत 2% DA वाढीसह 4 महिन्यांची DA थकबाकीची रक्कम देखील रोखीने मिळणार आहे. इतर राज्य कर्मचाऱ्यांना DA वाढीचा निर्णय लवकरच. राज्यातील अखिल भारतीय सेवेतील अधिकारी आणि पेन्शनधारकांनंतर आता न्यायिक अधिकाऱ्यांच्या DAमध्ये वाढ करण्याचा शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. यानुसार पुढील महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यापर्यंत राज्यातील इतर सर्वच शासकीय आणि निमशासकीय व इतर पात्र कर्मचाऱ्यांना देखील DA वाढीचा अधिकृत शासन निर्णय निर्गमित होण्याची दाट शक्यता आहे. धन्यवाद.